मित्रांनो, आज जे पेठनाका येथे वनश्री केसरी मैदान भरलेलं आहे, त्या मैदानासाठी आज कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. काय बैलाचं? पक्षा. पक्षा आज कुणाबरोबर पळाला?
पक्ष बाळाजाधवच्या सुंदर बरोबर.
आज सेमीसाठी पात्र ठरली. कशी गाडी पळाली आज?
चांगली पळाली.
होय, चांगली पळाली ना. शुभेच्छा तुम्हाला. वासराचं नाव काय? सुंदर. आज सुंदर कोणासंग पळाला?
दिलीप पाटील सुरुल यांच्या पक्षाबरोबर.
आज कशी गाडी पळाली?
चांगली पळाली.
गाडी सेमीसाठी पात्र ठरली. हा, शुभेच्छा तुम्हाला.
हो. आभारी.
पेट इस्लामपूरकरांचा हिंद केसरी माणिक पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज शेट पायऱ्याचं नियोजन कसं केलेलं हो?
पायरा गावचीच गाडी पळवली गावचा MM नानांचा राजा आणि मालिक.
हा. हा. कशी गाडी पाहिली आज?
गाडी चांगली पळाली.
हा.
उत्कृष्ट गाडी पळाली. धोंडराम ड्रायव्हरने गाडी आणली.
हा, मग आज घरचंच मैदान आहे तुमचं आणि पहिल्याच गटात पास.
पास, गट पास.
आज आनंद आहे हा?
आनंद आहे आज.
शुभेच्छा तुम्हाला. नाव काय होतं दादा?
बागावाडी चेतक.
बागायवाडीचा चेतक सेमीसाठी पात्र ठरलाय हा?
सरपंचाचा.
गाडी आज कशी पाहिली?
गाडी चांगली पळाली आज.
चांगली पाहिली ना?
चांगली पळाली.
आज शुभेच्छा तुम्हाला. बैलाचं नाव काय हो?
छोटा तेजा.
छोटा तेजा होय.
हा.
आज छोटा तेजा सेमीसाठी पात्र ठरलाय हा? कुणाचा बैल आहे हो?
भोला शेठ भंडारली आणि सुदीप जाधव बोरगाव यांचा छोटा तेजा.
हा. आज पायरा कोणासोबत होता?
आज बागावाडीच्या सरपंचाच्या चेतक संघ होता.
आज कशी गाडी पळाली?
एक नंबर गाडी पळाली. विशाल ड्रायव्हरने गाडी आणली.
होय.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
आभार.
बैलाचं नाव काय शेठ? सुलतान. कुठल्या गावचा?
विमानतळ.
विमान. हा, कराडाचाच आहे होय. आज गाडी कशी पाहिली त्याची?
चांगली पळाली.
चांगली पाहिली ना. आज पायरा?
पैरा बाजी बरोबर.
बाजी बरोबर. आज आजा बरोबर पाहिला ना तो?
आज जितोपा सोनार कराडकर त्यांच्या आणि दादासाहेब यांच्या सुलतानवर पळाला.
हा. हा.
बाजी.
चांगली गाडी पाहिली ना?
हो.
तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा बरं का.
Thank you.
सगळ्यांना. शेट आज शंभू लय जोरात पळाला बरं का, है ना?
पळाला.
आणि पायरा पण आज टॉपचाच होता. तुमचं नामांकित पहिल्यापासूनच नाव आहे, पण आज त्याने खरंच आज मोठं मैदान आहे, नावच ठेवलं तुमचं. बरं, आज शेट पायऱ्याचं नियोजन कसं काय केलेलं हो?
पहिला 2-4 दिवस आधी झाला होता.
होय.
हा, आम्ही सीट बागले आणि मी आमचे बाप दोघांनी.
होय. सेमीसाठी पात्र ठरला. गाडी एक नंबर पाहिले. तुम्हाला शुभेच्छा बरं का. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर उर्फ बक्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर गाडी पाहिली शंभूची आणि त्याची.
मामा, आज गाडी कशी पाहिली?
गाडी ही पळतीच आहे. गाडी कुठं, गाडी पहिली कोरेगाव मध्ये म्हणजे 2-3 एक नंबर आहे गाडीची.
क्वालिटी पाहिली ना गाडी?
गाडी सगळ्यात अंतरात पळली आता.
हा, शुभेच्छा तुम्हाला. मांगडे दात्यांचा सुंदर पण सेमेसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी पाहिली राहुल भाईंचा मथुर आणि सुंदर. तात्या, कशी आज गाडी पाहिली?
पाहिले की पब्लिक.
गाडी अख्ख्या महाराष्ट्राची दोन्ही पण लाडकी बैल आहे ती.
सगळ्यांची इच्छा पूर्ण केली ना आज.
केली ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. यांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर पण सेमेसाठी पात्र ठरलाय.